फौजदारी क्षेत्र निवडूनही मी कधीही गुन्हेगारी वकीलपत्र घेतलं नाही. मी नेहमीच गुन्हेगारांच्या विरोधात काम केलं आहे, असं स्पष्ट मत पद्मश्री सरकारी वकील ॲड. उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलं आहे. मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे यांच्या वतीने करिअर कट्ट्याच्या दुसऱ्या पुष्पामध्ये निकम यांनी उपस्थित असलेल्या विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी ते म्हणाले की, वकिलांनी न्यायाधीशांचे लक्ष वेधण्यासाठी आपल्या आवाजामध्ये चढउतार ठेवले पाहिजेत. कोणत्याही क्षेत्रात प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. वकील म्हणून सामान्य माणसाला प्रामाणिकपणे सल्ला देणं हे कर्तव्य आहे. खोटी आश्वासनं देऊन फसवू नये. 26/11च्या कसाबच्या खटल्याचा उल्लेख करत निकम म्हणाले, कसाबला फाशी देणं हे आव्हानात्मक नव्हतं, पण दहशतवादामागील ताकद उघड करणं हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे खटला इन कॅमेरा चालवायचा नाही, असा निर्णय घेतला. एखाद्या खटल्याचा अभ्यास चारही बाजूंनी करायला हवा. वकिली व्यवसायात सतत अद्ययावत राहणं गरजेचं आहे. यासाठी ग्रंथवाचन, संस्कृतचा अभ्यास आणि स्वतःला नव्या आव्हानांसाठी तयार ठेवणं महत्त्वाचं आहे.